तर मी गेले होते आंबेजोगाईला मेकअपसाठी गीता मुळे यांच्या मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. तर ह्या होत्या सगळ्या यांच्या स्टुडंट्स आणि ह्या होत्या मॅडम. तर एवढं सुंदर आणि एवढं मस्त नेचर आहे ना सगळ्यांचंच, खूप छान वाटलं जाऊन तिथे. आणि ह्या करणार होत्या मॅडम माझा मेकअप, तर ह्या होत्या त्यांच्या स्टुडंट. तर यांची आता बॅच सुरू आहे. आंबेजोगाईला जर कोणाला मेकअपचा क्लास करायचा आहे ना, तर मी स्वतःहून पर्सनली यांना रेकमेंड करेल. तुम्हाला पुढे मेकअप तर दिसेलच, पण त्यांची समजून सांगण्याची स्टाईल वगैरे ना एकदम सोपी आहे, एकदम पटकन कळते. कारण मलाही त्या सांगत होत्या, म्हणजे स्टुडंटला जेव्हा सांगत होते तेव्हा मलाही कळत होतं की बाबा एवढं एवढं आता म्हणजे मी पण करू शकते नाही का. ते नॉर्मली तर जेवढं सांगत होते ते मला सगळं समजत होतं. मला मेकअपचं यम पण माहीत नाही तरीही. तर बघू शकता खूप छान असं त्यांनी माझा लुक केला होता, महाराष्ट्रीयन लुक. तर हा झालेला नव्हता, तर ही साडी वगैरे झाली होती आणि बेस झाला होता चेहऱ्याचा, हेअरस्टाईल वगैरे राहिलेली होती. तर खूप छान आहे या यांचं पार्लर पण आहे आणि यांचा ना नवीन बॅच पण सुरू होते माहिती आहे का जानेवारीमध्ये. म्हणजे मला पर्सनली खूप जास्त आवडलं म्हणून मी तुम्हाला सांगते की आंबेजोगाई, माजलगाव म्हणजे आजूबाजूचे जे गाव आहेत का त्यांना जर करायचं असेल ना तर यांच्यापाशी नक्की करा. खूप छान मॅडम आहेत आणि खूप मस्त समजून सांगतात. तर माझा लुक तुम्ही शेवटी बघा, एवढा मस्त केला होता ना एवढ्या कमी वेळेमध्ये. आणि यांच्या इथं म्हणजे या आत्ताची बॅच आहे का ही संपते आणि जानेवारी त्यांची न्यू बॅच होते. तर मी तुम्हाला नक्की सांगेल, आंबेडकर चौकामध्ये चौसाळेकर कॉलनी म्हणून आहे, तर तिथे आहे. मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवर शेअर करते शेवटी व्हिडिओच्या, तर नक्की तुम्ही एकदा कॉन्टॅक्ट करा आणि जाऊन बघा. हे बघा किती मस्त त्यांनी हेअरस्टाईल केली होती आणि खूप कमी वेळेत हेअरस्टाईल केली होती, कारण मला यायला उशीर होत होता म्हणून. हे बघू शकता किती मस्त दिसत होते मी, मलाच मी ओळखायला येत नव्हते की मी ती किती छान दिसत होते म्हणून. तर या सगळ्यांनी पण हेल्प केली होती मेकअप करायला, म्हणजे मॅडमनीच मेकअप केला होता पण यांना शिकवलं होतं. पण या खूप चांगल्या होत्या सगळ्याच जणी. तर या म्हणजे यांचा स्वभाव वगैरे तर खूप फनी होते सगळेच. तर खूप छान वाटलं. बघू शकता किती मस्त मेकअप केलेला आहे, म्हणजे कसलंच असं एक म्हणजे पुसूच वाटत नव्हता तो मेकअप, एवढा सुंदर केलेला होता आणि एवढा छान वाटत होता. माझ्या लग्नातही असा मेकअप केलेला नव्हता. म्हणजे आतापर्यंत मी जेवढे पण मेकअप केले 5-6 त्यातला सगळ्यात बेस्ट आणि एकदम नॅचरल आणि एकदम मस्त असा मेकअप होता. माझ्या चेहऱ्यावर एवढा माझा चेहरा घाण आहे ना, सारखे सगळे dark circles, pimples, dark spot आहेत, तर ते सगळे कवर केले होते आणि काहीच दिसत नव्हतं. तर फायनली मी त्यांना टाटा बाय केलं आणि मला यायला उशीर झाला होता, 6 वाजले होते. तर जेवणं वगैरे केले मी त्यांच्यासोबत. मी जाते म्हणलं पण त्यांनी जेवण केल्याशिवाय काही येऊ दिलं नाही. तर मी जेवले त्यांच्या सगळ्यांसोबत आणि त्याच्यानंतर मी आले. तर मला घरी यायला 9 वाजले होते. तर इकडे शिवांश झोपला होता. त्याच्यानंतर इकडे सगळा राडा वगैरे आवरला आणि मग मी पण झोपी गेले, कारण मला खूप कंटाळा आला होता. 9-9:30ला झोपले.